इथे एका कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरं तडतडलं की मग त्याच्यात 2-3 चमचे शेंगदाणे टाकायचे. आता शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस भाजून झाले की त्यानंतर बारीक चिरलेला कांदा याच्यात टाकायचा. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला. त्यासोबत 8-10 कढीपत्त्याची पानं टाकली आणि आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे छान सोनेरी रंगावरती भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच्यात आपल्याला एक वाटण टाकायचं आहे. इथे मी 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे मिक्सरमधनं वाटून घेतलं. हे वाटण ह्या फोडणीमध्ये टाकायचं. त्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे वाटणसुद्धा आपल्याला फोडणीत चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जी आलं लसणाची चव आहे ती छान लागेल. आता वाटण परतून झाल्यानंतर याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सुरुवातीला 1 चमचा लाल तिखट टाकलं, घरचं लाल तिखट आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, त्यासोबतच 1 चमचा इथे आपण टाकणार आहोत पावभाजी मसाला. किंचितसं हिंग मी आधी टाकून घेतलं. 1 चमचा पावभाजी मसाला टाकला, अर्धा चमचा टाकायचा किचन किंग मसाला आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. आता इथे जी मसाल्यांची आणि तिखटाची क्वांटिटी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मसाले परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे. मी इथे 3 कप बासमती तांदूळ घेतला. 15 मिनिटं हा भिजत ठेवला होता. 15 मिनिटानंतर आता ह्या फोडणीमध्ये हा तांदूळ आपण टाकून घ्यायचं. त्याआधी यातलं पाणी काढून घ्यायचं. आता हा तांदूळ याच्यात टाकल्यानंतर हलक्या हाताने हा तांदूळ परतून घ्यायचा, कारण आपण आधीच भिजून ठेवला होता, त्यामुळे जर तुम्ही इथे परतताना घाई केली तर हे तांदूळ तुटू शकतात. हलक्या हाताने हा तांदूळ 1 मिनिटभर फक्त परतून घेतला. आता याच्यात 2 छोटे चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तूप टाकल्यामुळे भाताची जी चव आहे ती खूप अप्रतिम लागते. तुम्ही ह्या भाताची संपूर्ण फोडणीसुद्धा तुपात करू शकतात. आता तूप टाकल्यानंतर हे पुन्हा 2 मिनिटं परतून घेतलं. हलक्या हातानेच परतायचं. आता याच्यात काही भाज्या टाकून घेऊ. सुरुवातीला एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकला. त्यानंतर एक मोठं गाजर, एक मध्यम आकाराचा बटाटा आणि साधारण पाव किलो किंवा 200 ग्रॅम मी इथे पनीर टाकून घेतलं आहे. आता पनीर किंवा ह्या भाज्यांची क्वांटिटीसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. पनीर टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. आता तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही इथे ॲड करू शकतात. मी इथे फक्त पनीर वापरलं आहे. आता हे छान एकजीव झाल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना गरमच पाणी टाका, त्यासोबत जेवढे तांदूळ आहेत त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हा भात मोकळा सुटसुटीत हवा असेल तर दुपटीपेक्षा थोडं कमी पाणी टाका आणि जर थोडंसं मऊ हवा असेल तर ॲटलिस्ट दुप्पट पाणी तरी टाकायचं.
तर मी इथे 3 कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी 6 कप मी इथे पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि आपल्याला याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता याची किती शिट्ट्या करायच्या हे आपल्या कुकरवरती सुद्धा डिपेंड असतं. त्यानंतर कुकर थोडासा थंड होऊ द्यायचा, त्याची वाफ निघाली की मग उघडायचा. आता आपला हा भात जो आहे तो इथे तयार आहे. अतिशय पटकन होणारा हा भात आहे आणि चवीला सुद्धा खूप छान असा लागतो. हे पहा, मी इथे बरोबर दुप्पट पाणी टाकलं होतं, त्यामुळे अगदी मऊ असा हा भात तयार झालाय, तरी सुद्धा मोकळा आणि सुटसुटीत आहे. हा पराठा बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलाय. दुधी भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर मधोमध चिरून थोडासा खाऊन पाहायचा. जर कडू नसेल तरच तो आपल्याला पराठ्यासाठी वापरायचा आहे. हा दुधी भोपळा मी किसून घेतला. आता याच्यात 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ, पाव कप चणा डाळीचं पीठ आणि पाव कप ज्वारीचं पीठ टाकलंय. तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे हा पराठा एकतर खरपूस होईल आणि दुसरं म्हणजे दुधी भोपळा जे पाणी सोडतो ते हे तांदळाचं पीठ शोषून घेईल. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे तीळ, चवीपुरता मीठ, त्यासोबतच 1 चमचा ओवा, तसंच पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. 1 चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे किंवा जिरे पावडर वापरली तरी चालेल, चिमूटभर हिंग आणि 2 चमचे याच्यात टाकायचं आहे साजूक तूप. तुपाऐवजी तेलही वापरू शकतात, पण तूप टाकल्यामुळे हा जो पराठा आहे हा छान खरपूस असा तयार होतो. आता सुरुवातीला हे जे दुधी भोपळा आहे ह्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदीच आवश्यकता वाटली तरच याच्यात थोडंसं पाणी वापरायचं आहे. तर इथे मी आधी हे दुधी भोपळ्यामध्येच हे चांगलं मळून घेतलं. आता मला थोडीशी पाण्याची गरज वाटते, त्यामुळे मी इथे अगदी थोडंसं म्हणजे 2-3 चमचे भरतील एवढं फक्त पाणी टाकून घेतलं. दुधी भोपळ्याला आपसुकच पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर खूप कमी करायचा. सुरुवातीला हे जे पीठ आहे हे अगदी घट्ट असं मळून घ्यायचं, कारण जसं तुम्ही हे पराठे लाटायला घ्याल शेवटचा पराठा लाटेपर्यंत हे पीठ आपोआप सैल होईल, त्यामुळे सुरुवातीला घट्ट मळायचं. तर हे पहा, इथे मी ही कणिक छान मळून घेतलेली आहे. आता याचा पराठा लाटून घेऊ. पराठा लाटण्यासाठी इथे मी एक उंडा घेतलाय, त्याला पीठ लावून याची छान छोटीशी पुरी लाटून घ्यायची. आता हा पराठा आपण जशी चपाती लाटतो तसा लाटून घ्यायचा, म्हणजे हा पराठा छान खरपूसही तयार होईल आणि खूप वेळपर्यंत तुम्ही याला असा सॉफ्टही ठेवू शकतात. तर आता याचे मी पूड तयार करून घेतले. छोटी पुरी लाटून त्याला तेल लावायचं आणि चपातीसारखे याचे पूड तयार करून घ्यायचे. आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा.
दुधी भोपळ्याचा पराठा लाटताना हलक्या हातानेच लाटायचा, कारण दुधी भोपळा हे लाटत असताना सुद्धा पाणी सोडतो आणि त्यामुळे हा पराठा आपला लाटताना थोडा चिकट होऊ शकतो. हलक्या हाताने लाटला आणि आवश्यकतेप्रमाणे पीठ लावून लाटला तर मग पराठा व्यवस्थित लाटला जातो. पराठा लाटून झालाय. भाजून घेण्यासाठी तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा पराठा टाकला. हाय फ्लेमवरती सुरुवातीला भाजून घ्यायचा. थोडासा भाजून झाला की मग याला तेल लावून घ्यायचं. मी इथे असं हातानेच तेल लावून घेते, तुम्हाला हवं तर तुम्ही चमच्याने सुद्धा चमचा 2 चमचे तेल यावर टाकू शकतात. आता तेल किती लावायचं हे आपल्या आवडीप्रमाणे डिपेंड आहे. आता तेल लावल्यानंतर गॅसची फ्लेम करायची मध्यम आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा. तुम्हाला जर अगदीच मऊ पराठा हवा असेल तर हाय फ्लेमवरतीच भाजून घ्या. आपण चपातीसारखाच पातळ हा पराठा लाटलाय, त्यामुळे हाय फ्लेमवरती भाजला तरी काही हरकत नाही. पण जर तुम्हाला छान खरपूस पराठा हवा असेल तर मध्यम गॅसवरती भाजा. मी इथे मध्यम गॅसवरती हा पराठा भाजून घेतलाय. तेलाऐवजी तुम्ही इथे तूप किंवा बटरही लावू शकतात. अशा पद्धतीने पराठा छान भाजून झालाय. आता हा पराठा तुम्ही लोणचं, चटणी कशासोबतही खाऊ शकतात किंवा मग अशा पद्धतीने शेंगदाण्याची पातळ चटणी असते त्यासोबत खाल्ला तरी चालेल. इथे मी मेजरिंग कपने 0.75 कप तुरीची डाळ घेतली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यात डाळीच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 2 कप पाणी टाकून घेतलं. आता ही डाळ लवकर शिजावी आणि अगदी सॉफ्ट शिजावी यासाठी याच्यात तेल टाकायचं आहे. तर इथे मी 2 छोट्या पळ्या तेल टाकून घेतलं. आता कुकरमध्ये 1 कप पाणी घ्यायचं, त्यात जाळी ठेवायची आणि जसं आपण एरवी वरण भाताचा कुकर लावतो तशीच ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 3 ते 4 शिट्ट्या हाय फ्लेमवरती ही डाळ शिजवून घेतली आहे. डाळ अगदी मऊ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. फोडणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलं, त्यात 2 मोठे चमचे तूप टाकून घेतलं. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकतात. तूप चांगलं गरम झालं की 1 चमचा जिरं टाकायचंय, त्यासोबतच 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आणि 8-10 कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आता हे सगळं ह्या तेलात चांगलं तळून घ्यायचंय. जिरं अगदी छान तडतडलं पाहिजे. हे पहा, आता याच्यात पाव चमचा हिंग टाकायचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट किंवा तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तिखटाऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरची सुद्धा वापरू शकतात. तर मिनिटभर हे सगळं परतून घेतलं. त्यानंतर याच्यात जी डाळ आपण शिजवून घेतलेली होती ती टाकायची आहे. त्यासोबतच आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. त्या अंदाजाने मी इथे 2 मोठे ग्लास किंवा कपाचं माप म्हणाल तर 3 कप पाणी टाकून घेतलं आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकताय, एवढंच पातळ आपल्याला हे ठेवायचं आहे.
आता चवीपुरता मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे वरणाला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता कणिक मळण्यासाठी इथे मी एका पोळपाटावर 1 चमचा जिरं वाटून घेते. असं वाटलेलं जिरं जर आपण त्या कणकेत टाकलं तर खूप छान चव त्याची लागते. तर हे पहा, असं अर्धवटच मी थोडंसं वाटून घेतलं. आता एक ताट घ्यायचं, त्यात सुरुवातीला जे वाटून घेतलेलं जिरं होतं ते टाकायचंय. त्यासोबतच 1.5 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. ज्या कपाने आपण डाळ मोजून घेतली त्याच कपाने 1.5 कप पीठ घेतलंय. चवीपुरता मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची. आता याच्यात 3 ते 4 पळी मी तेल टाकून घेतलंय किंवा आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो 3 चमचे तेल याच्यात टाकायचं. हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे जे जिरं किंवा मीठ आहे आणि तेल हे सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. आता हे एकजीव झालं की आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत याची थोडीशी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. खूप जास्त घट्ट मळायची नाही किंवा अगदी चपातींसारखी सैलही मळायची नाही. तर पुरीसाठी जी कणिक आपण मळतो तशीच आपल्याला ही घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे ही कणिक मळून झाली. आता याला थोडंसं तूप किंवा तेलाचा हात लावायचा आणि पुन्हा 1 मिनिटभर ही मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर त्यातला एक गोळा घेतला, तो अशा पद्धतीने पोळपाटावर छान मळून घेतला. आता पीठ लावून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची. खूप पातळ ही पोळी लाटायची नाही, आपली जी चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाड अशी ठेवायची. हे पहा, ही पोळी आता लाटून झालेली आहे. आता याच्या आपण चकोल्या कट करून घेऊ. तर आपल्याला हव्या तशा छोट्या मोठ्या आकाराच्या ह्या चकोल्या आपण कट करू शकतो. तर मी इथे मध्यम आकाराच्या आणि चौकोनी शेपमध्ये ह्या चकोल्या कट करून घेते. तुम्ही हवं तर डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकतात किंवा मग माझी आजी जी आपली वाटी असते त्याच्याने ते गोल गोल चकोल्या कट करायची, तर तशा सुद्धा तुम्ही कट करू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या चकोल्या इथे कापून घेतल्या आहेत. आता वरण उकळलं की त्यात आपल्याला ह्या चकोल्या टाकायच्या आहेत, पण वरण अगदी खळखळ उकळलेलं पाहिजे. तुम्ही बघू शकताय इथं आपलं वरण किती छान उकळलंय. तर असंच अगदी खळखळ उकळणारं वरण असेल तर त्यात आपल्याला हाय फ्लेमवरतीच ह्या चकोल्या टाकायच्या. गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही, नाहीतर मग ह्या चकोल्या ज्या आहेत त्या खूप मऊ होतात किंवा मग चिकट होतात. तर हाय फ्लेमवरतीच हे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला हाय फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटं हे उकळून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला ह्या ज्या चकोल्या आहेत ह्या अजून 10 ते 15 मिनिटं किंवा या शिजेपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत.
तर इथे मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. तर हे पहा, 10 ते 12 मिनिटं झाले, चकोल्या अगदी छान शिजल्या आहेत, वरणसुद्धा घट्ट झालेलं आहे. आता हे पुन्हा छान एकजीव करायचं. एकजीव केल्यानंतर तुम्ही अशी एखादी चकोली हाताने चेक करू शकतात. अगदी सहज ते दाबले जात असेल तर समजायचं आपल्या ह्या ज्या चकोल्या आहेत ह्या तयार झाल्या आहेत. तर तडक्यासाठी म्हणजेच फोडणीसाठी इथे मी कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घेतलं. तूप गरम झालं की त्यात पाव चमचा मोहरी टाकायची आहे. जिरा आपण आधीच चकोल्यांमध्ये वापरले त्यामुळे इथे जिरं टाकणार नाही, पण तुम्ही आवडत असेल तर अजूनही जिरे इथे वापरू शकतात. त्यासोबत 5-6 लसणाच्या पाकळ्या कट करून टाकून घेतल्या, 5-6 कढीपत्त्याची पानं टाकायची, थोडंसं हिंग आणि 2-3 लाल मिरच्या याच्यात टाकून घ्यायच्या. या लाल मिरच्यांमुळे जी फोडणी आहे ती अतिशय छान लागते आणि हा तडका आपण ह्या चकोल्यांवर टाकला की अतिशय छान टेस्टी अशा या आपल्या वरण चकोल्या तयार होतात. आपला तडका तयार आहे, वरणफळसुद्धा तयार झालंय. आता त्यावरती ही फोडणी टाकायची आणि मस्त गरमागरम हे वरणफळ किंवा वरण चकोल्या सर्व करायच्या. इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. सोबतच एक मोठा कांदा बारीक चिरून मी या तेलामध्ये टाकून घेतलाय. आता हा कांदा आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन रंग येईल इथपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय कांदा आता व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंगावरती आलेला आहे. आता इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. अर्धा चमचा मी हळद टाकून घेतलेले आहे आणि हे सगळं या तेलामध्ये व्यवस्थित मी परतून घेते. हे मसाले आता छान परतून झालेले आहेत. आता इथे मी आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन पिठासाठी इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलंय. पाणी टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकून घ्यायची आहे. हे थोडंसं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी व्यवस्थित मी उकळू देणार आहे. हे बघा, पाणी अगदी छान व्यवस्थित उकळलेलं आहे. आता मी इथे थोडं थोडं करत बेसन पीठ टाकून घेते. 1 वाटी बेसन पीठ आहे ते अशा पद्धतीने थोडं थोडं करत टाकायचं आणि दुसऱ्या हाताने हे व्यवस्थित ढवळत जायचं, जेणेकरून त्या ज्या गुठळ्या असतील या बेसन पिठाच्या त्या लगेच मोडत जातील.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घेते. आपण ज्याला म्हणतो की हे हाटून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित हे हाटून घ्यायचं असतं. बेसन पिठाच्या लवकर गुठळ्या तयार होतात, त्यामुळे सतत ह्या पद्धतीने हे ढवळत जायचं आणि ह्या गुठळ्या ज्या आहेत त्या अशा मोडत जायच्या. हे बघा, हे पिठलं आता बऱ्यापैकी ते स्मूथ झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे मध्यम गॅसवरती आता आपण 10 ते 15 मिनिटं शिजू देऊ. हे शिजताना याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं. एक 10 मिनिटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय पिठलं छान उकळलेलं आहे, छान शिजलेलं आहे आणि घट्ट पण झालंय. तुम्हाला पाहिजे तर अजून थोडा वेळ जास्त शिजवलं तर ते अजून घट्ट होईल किंवा मग ह्या स्टेजला आपण गॅस बंद केला तरी चालेल. तर इथे मी हे पिठलं एकदा पुन्हा एक करून घेते. तर मग अशा पद्धतीने हे पिठलं आपलं इथे तयार झालेलं आहे. आता आपण बघू भाकरी. भाकरी बनवण्यासाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलंय. ही बाजरीच्या पिठाची मी भाकरी बनवत आहे. तर साधारण एका भाकरीचं एवढं मी इथे पीठ घेतलेलं आहे आणि ते पीठ मी व्यवस्थित चाळून घेते. आता हे पीठ चाळून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यात थोडंसं मीठ पण टाकू शकता. आम्ही भाकरीमध्ये मीठ टाकत नाही, त्यामुळे मी हे डायरेक्ट पाणी टाकून हे पीठ मळून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं असतं. हे पीठ जेवढं जास्त मळलं जाईल तेवढी आपली भाकरी खूप छान तयार होते. तर मी अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं हे पीठ जास्त होत होतं म्हणून मी बाकीचा गोळा बाजूला काढून ठेवलेला आहे आणि उरलेलं जे पीठ आहे ते अशा पद्धतीने त्याचा एक गोल गोळा तयार करून घेतला आहे. आता ताटावरती खाली आधी पीठ टाकायचं आणि त्याच्यावरती हा जो आपण बाजरीचा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवून थापून घ्यायचा. मी इथे दाखवते त्या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला ही भाकरी छान थापून घ्यायची असते. एका हाताने भाकरी थापत जायचं आणि दुसऱ्या हाताने ह्या भाकरीला आकार देत जायचा. तुम्ही बघू शकता इथे अगदी छान गोल अशी भाकरी तयार झालेली आहे. आता हे आपण भाजून घेऊ. तर भाकरी भाजण्यासाठी मी इथे तवा आधीच गरम करून ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाल्यावरच तव्यावरती भाकरी टाकायची. त्यानंतर भाकरीचा जो पीठ लावलेला भाग असतो त्या भागाला आपल्याला पाणी लावून घ्यायचं असतं. आता पाणी लावल्यानंतर एक अर्धा मिनिटांनी आपल्याला ही भाकरी लगेच पलटून घ्यायची असते. हे जे आपण पाणी लावून घेतलंय हे पूर्णपणे कोरडं होण्याच्या आत आपल्याला ही भाकरी पलटायची असते. तर हे बघा, मी ही भाकरी आता पलटून घेते. आता ह्या बाजूने ही भाकरी आपल्याला थोडी जास्त वेळ भाजून घ्यायची असते. साधारण 1-1.5 मिनिटानंतर चेक करायचं. पुन्हा थोडीशी कच्ची वाटत असेल तर पुन्हा ही एका बाजूने भाजून घ्यायची.
भाकरी कधीही हाय फ्लेमवरच भाजायची, म्हणजे ती छान भाजली जाते. आता ही भाकरी मी पुन्हा पलटून घेतलेली आहे आणि हे बघा, तुम्ही बघू शकता भाकरी किती छान टम्म अशी फुगली आहे आणि आपली बाजरीची भाकरी इथे तयार झाली आहे. इथे मी एक वाटण बनवून घेते, ज्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. हे मी मिक्सरमधनं वाटून घेतलंय. त्यानंतर एका कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकून घेतली, तसंच जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडले की मग याच्यात 2-3 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे सुद्धा आपल्याला तेलात छान परतून घ्यायचे. त्यासोबतच इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि 2-3 चमचे खोबऱ्याचे काप आणि थोडेसे काजू टाकून घेतले. आता हे सगळं तेलामध्ये छान परतून घेतलं. हे सगळं छान परतून झालं की मग ह्याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा इथे टाकून घेतला. कांदा सुद्धा या तेलामध्ये छान परतून घेतला. आता कांदा तेलात छान परतून झाला की मग ह्याच्यात 2-3 चमचे साजूक तूप टाकायचं. ह्यामुळे आपल्या मसाले भाताला टेस्ट खूप छान येईल.
तूप टाकल्यानंतर पुन्हा हे थोडंसं परतून घेतलं. आता हे परतून झाल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण इथे टाकून घेतलं
आणि वाटण सुद्धा 1-2 मिनिटं थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर याच्यात मसाले टाकून घ्यायचे. तर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग टाकून घेतला आणि हे मसाले सुद्धा या तेलात परतून घेतले. त्यासोबतच बारीक चिरलेला टोमॅटो इथे टाकून घेतला आणि आपल्याला हव्या त्या भाज्या आपल्याला याच्यात टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी वापरले आहेत वाटाणे, बटाटे, गाजर, तोंडली आणि जे आपले श्रावणी घेवडा असतो तो. त्यासोबतच तुम्ही फ्लावर किंवा अजूनही तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या ऍड करायच्या असेल त्या ऍड करू शकता. शिमला मिरची सुद्धा मी इथे वापरलेली आहे आणि सोबतच इथे 1 चमचा बिर्याणी मसाला टाकून घेतलाय आणि 1 चमचा धने पावडर टाकून घेतली. हे सगळं अशा पद्धतीने एकजीव करून घेतलंय. आता हे परतून झालं की इथे मी साधारण 3 ग्लास पाणी टाकून घेते, कारण मी इथे 3 मोठे कप एवढे तांदूळ घेतलेले आहेत. पाणी टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय आणि त्यानंतर पुन्हा हे एकजीव करायचं आणि हे थोडंसं उकळू द्यायचंय. हे पाणी अगदी पूर्ण उकळायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला पाणी उकळून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकताय पाणी आता पूर्णपणे उकळलेलं आहे. आता याच्यात मी तांदूळ टाकून घेते. तर हा 3 कप तांदूळ आहे जो मी स्वच्छ धुवून घेतला होता आणि 10 मिनिटं फक्त भिजत ठेवला होता. जर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवत असाल तर मग पाणी कमी वापरावं लागेल. आता हे अशा पद्धतीने सगळं एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर झाकण लावून मध्यम गॅसवरती याची एक शिट्टी करून घेतली. तर अशा प्रकारे आपला हा मस्त मसाले भात इथे तयार झाला.